आपण पाहताय चांगभलं_न्यूज. karaduttar विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आमदार बाळासाहेब_पाटील यांनी आज सायंकाळी 5च्या दरम्यान उशिराने आपल्या मतदानाचा हक्क कराडमधील मतदान केंद्रावर बजावला. मतदानानंतर आमदार बाळासाहेब_पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मतदान प्रक्रिया आणि मतदान केंद्रातील अधिकाऱ्यांनी निपक्षपातीपणे काम करावे असे म्हटले जाते, मात्र विरवडे येथील मतदान केंद्रावरील एका अधिकाऱ्यानं चक्क मतदारांना किती नंबरचं बटन दाबा हे सांगणं हा प्रकारच भयानक असल्याचे आमदार बाळासाहेब_पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी 9 नंबर शाळा गणपतीची परडे या ठिकाणी मी मतदान केलेलं आहे. या राज्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक धामधूम सुरू आहे आणि त्या निवडणुकीमध्ये karaduttar मतदारसंघामधून मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत आहे आणि आज सर्व मतदारसंघामध्ये karaduttarमध्ये फिरत असताना अतिशय चांगला प्रतिसाद हा मिळालेला आहे आणि मला विश्वास आहे की गेली अनेक वर्षे, विशेषतः गेल्या 5 वर्षामध्ये जी कामं केली त्याच्या माध्यमातून आणि जनसंपर्काच्या माध्यमातून गावोगावी पोहोचून मी माझी भूमिका मांडलेली आहे आणि त्या मला विश्वास आहे की karaduttarमधील जनता पुन्हा मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि ह्या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मतदारसंघाच्या माध्यमातून मला निवडून दिले.
साहेब, karaduttar विधानसभा मतदारसंघात विरवडेत एक असा प्रकार घडला की अधिकारीच कमळाचं बटन दाबा असं सांगत होता.
ही गोष्ट माझ्या कानावर आली, त्याप्रमाणे तिथल्या कार्यकर्त्यांनी हरकत घेतली, त्यानंतर प्रशासनानं त्यांना तिथून हटवलेलं आहे. पण हे अतिशय दुर्दैव आहे. मी आपण म्हणतो की निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये असलेले कर्मचारी अधिकाऱ्यांनी इनपार्शल राहावं, पण असं जर घडत असेल ते अतिशय भयानक आहे.